सीतेवाडी या ठिकाणी एका माती वाहतूक मुरुम वाहतूक डंपरने विजेच्या तारा तोडून पूर्ण तेथील नागरिकांची बत्तीस गुल केली आहे. ऐन उन्हाळ्यामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उद्भवत असताना या ठिकाणी त्याने तारा तोडून बाभळ शेतामध्ये पाडून खूप मोठे नुकसान करून तो त्या ठिकाणी तो पसार झाला आहे. काही शेतकऱ्यांनी लागवडीसाठी आणलेली रोपे <clears throat> ही तशीच पाण्या वाचून पडून आहेत. आता लवकरात लवकर याच्यावरती कारवाई होणार का आणि या लोकांना वेळेमध्ये वीज जोडून देणार का, असा प्रश्न या ठिकाणी उद्भवत आहे.
ही अजून चक्कर आहे. मोटरसायकलच्या आहे रे बाळा. ही काही चक्कर इथून आहे अजून. गाडभर एवढा तिकडे रस्ता पडलाय दोन एक फूट.
हा ना बाया. रस्त्याने गाडी येते, गाडी लागली कसं काय यांची?
तीन खांबळे पडले तिकडे का ना ते तार आहेत पार.
शांततेत हो, काय आहे बघा हे तमाशा, तुमची जबाबदारी आहे.
मग जबाबदारी असू दे, पण आता आता डंपर का इथे नाही का बा?
अहो, जाऊ दे आता विषय सोडून दे, ऐका ना.
त्याची मुरम टाकून
आमची चुकी झाली बाबा, बस हात जोडितो, तुमचं सगळं काढून देतो JCB आणून. पहिली गाडी घे बाजूला.
नाही नाही, गाडी अजिबात काढायची.
मग काय कोणा काय बरं, का बरं गाडी नाही काढायची? गाडी का काढायची नाही?
का माणूस रे? काय बोलतो तू?
आम्हाला वाटलेलं का नुकसान होईल?
अरे वाटलं नाही, एवढं आकार रस्त्याचं काम झालं, डंपर का तुला
एवढ्या काचा पडल्या इथून एवढं हे लागून.
प्रेमाने जर बोलला असता ना, तुला प्रेमाने सोडला असता. आम्ही एवढे पण नालायक नाही.
काय म्हटलं मग?
तू आलेला
तू काय आला काय म्हणला? तो काय भाषा वापरली? तू तुझ्या मनाला विचार कर.
थांब, काय म्हटलं सांग.
हा?
सगळे तिथं राजूदादा संदीप दादा काय म्हटलं?
काय म्हणला? संदीप काय म्हणला?
हा. आधी नाही झालं, तुम्ही चाले.
अरे गणू, ए गणू, आता चुकीला माफी कर आणि विषय
माझं काय, मी ज्याच्याकडे गाडी आली मी.
अरे पण चाचा, प्रेमाची भाषा आहे का नाही? प्रेमाची भाषा आहे ना?
कारण चुकी लय मोठी होती.
एवढं डंपर वर गेलं, एक डंपर नाही वर लागला. आणि आता तुम्ही सांगा ना, काय आहे का नाही?
की काय झालं, गाडी डंपर आज थोडंच येतो काय, आज गाडी चालली तो बिना आंघोळीचा आहे अजून, आता तुला काय सांगू?
अरे दादा, तिच्याबद्दलचा विषय नाही का ना, पण कमी काय? अरे एवढं रस्त्यात गाडी आता एकच नाही, तो डंपर आला हा विषय नाही. त्याच्या आजवर आता रस्ता
पुढे नव्हते लागत दोघं जण, मोटरसायकल दाबले ना बाहेर सगळ्या गाड्या तारून.
पुढं म्हणजे तुझ्या पुढे चाललेली?
नाही नाही, बाजूला गाडी
अरे हा आला म्हणून आम्ही बाजून थांबलो त्याला विचार.
त्याच्यामुळे झालं.
त्यांचं दोन महत्वाचे.
बरं, हा काय विषय आहे? इथं साईड पटीला माणूस उतरल्याच्या नंतर हे होते का वरून तारा बांधणार आहे का? त्याला रस्ता बंद झाला. याच्या ठिकाणी
गाड्या होत्या.
पुढं.
बघ त्या गाड्या.
बघ ना,
मला माहिती आहे तू सावकाराचा पोर आहे. हा. तुला तुला चांगलं इस्तारी मोड, तुला इस्तारी करून देतो.
हे बघ बरं.
हा, एका तुझ्या नवऱ्याने केलं होतं.
हे बघ बघ हे. हे काय?
हे ना असं काय केलं असतं रे तो?
जागा मी लय पोर.
तुझ्या गाडीचा तुझ्या कपडे इस्तारीचं पडले काय तुला?
अरे पण मी नव्हतो त्यांना.
अरे मग तुला कळतं का? माणूस बोलायचं का तुला?
बाळा, खाली करून जेसीबी घेऊन ये त्यांचं
तू आल्यावर लखपतीच्या वार्ता करतो.
काय नाही, याला गाडी काढून
अजिबात नाही गाडी काढायची, राहू दे.
ओ, काय आहे तुम्ही?
शांत बस ना, शांत बस ना.
गाडी बिडी तर बाजूला काढ.
कांद्यात उभी आहे, त्यांनी एक एक कांद्याची गोण आणून द्यायची.
ए गाना गाना.
का काढून नाही देणार? गाडी माझी आहे.
हा बघ काय कर तुला
बाळा, गाडी चालू कर, चल कर चालू, चल बघू, चल आता काय होईल ते होईल, चल.
असं आहे का? असं आहे, तुला हे वार्ता करायची.
अरे बाबा, मग आता मी सांगतो ना.
काय 2 मिनिटं ए बाई.
हा बोल.
इकडे.
काय आला विषय इथं?
विषय म्हणजे ट्रक आला, ट्रकनी बाबळ ठोकली.
हा.
तीन खांबळे पडले, तीन खांबळे पडून तारा माझ्या अंगावर पडल्या स्वतःच्या. हा, मी चिकटला असतो, वाचला असतो आणि ट्रकचा मालक आलाय आणि तो दमदाटी करतोय आणि आता दमदाटी करून ट्रक घेऊन चाललाय.
कोण मालक आहे?
गणेश गोल. गाडीवर नंबर सुद्धा नाहीये, गाडीचा पासिंग रिपासिंग काहीच नाहीये. लोकांचा असलं काही असू आणि त्याच्यात दमदाटी करीत आहेत.
गणू ए गणू, ए गणू, गाडी काढू नको जरा, तू जरा दम धर.
मोटरसायकल घ्या बाजूला. अरे इथंच आम्ही जाणार नाही पुढे.
5 मिनिटं राहू दे गणू, ऐक जरा माझं. 5 मिनिटं राहू दे.
अहो, इथंच आहे आम्ही, कुठंच नाही जाणार.
5 मिनिटं थांब.
हा, करू दे 112 फोन. हा कर कर कर, लगेच कर बघ.
बघ केलाय.
हा कर.
राहू दे, त्या गाड्या नका काढू आपल्या कुणी बाजूला तिथं. ए, राहू दे, ती गाडी नको काढू.
जा ना तुम्ही पुढे, जा ना तिकडं.
आपलीच गाडी आहे का? अरे काय तू येडेवाणी करते बाई तू? हं? काय शाले हे असं नाही ना. मग 2 मिनिटं थोडी काय तुला होईल गाडीला? असं नाही. अरे बाई, तू माझं ऐकून घे.
काय समजून.
वाहतूक आहे तुम्हाला.